मल्हार प्रेमाचे भाग 12, कान्हाची काळजी. मी सत्यजित. US बद्दलच्या गप्पा चालू होत्या. मला आश्चर्य वाटायचं मल्हारचं. म्हणजे तिकडच्या लाईफस्टाईलचं कुतूहल असलं तरी काडीचं आकर्षण नव्हतं. तसा तो दोनदा USला जाऊन आला होता, एकदा फॅमिली ट्रीप आणि एकदा साऊसोबत म्हणून. पण त्याला फॉरेन वगैरेचं काही विशेष कौतुक नव्हतं. USवरून आठवलं मला. वेल डॅड, हां एक द्यायचं विसरलोच. मी उठून एक वाईनची बॉटल आणली. अरे हे काय, हे असं इथे? डॅडला आश्चर्य वाटलं. Don't worry dad, gift म्हणून नाही, ऑफर करतोय. तिथे हा फ्लेवर पाहण्यात आला. टेस्ट करून पाहिलं तर वेगळं आणि छान वाटलं. सईलाही फोनवर म्हणालो होतो, म्हणून मग म्हटलं why can't we try producing this dragon fruit with rose? Seriously? बॉटलकडे पाहत डॅड म्हणाले. म्हणजे सर्वांना नाही आवडणार, पण we can think. मी म्हणालो, डॅड मला वाटतं लिमिटेड एडिशन म्हणून काढून पाहूयात. ग्रेट. आपल्या फूड एक्सपर्ट टीमला सॅम्पल्स द्या, रिपोर्ट घ्या, कॉस्टिंग काढा, बघूयात मग. Yes, and this is for you mom. मम्मासमोर कॉस्मेटिक्सचा box ठेवत मी म्हणालो. प्रत्येक वेळी काय तुम्ही हे असं? घ्या घ्या देशमुखबाई, अजूनही जावई कॉस्मेटिक्स आणतात म्हणजे तुमचं वय झालं नाही असं वाटतंय त्यांना. डॅड हसत म्हणाले. अर्थात शी is timeless beauty. काही सुचलं नाही म्हणून आणलंय हे. सईला व्हिडिओ कॉलवर विचारलं होतं. <laughs> Thanks doctor साहेब, गोड हसत मम्मा म्हणाल्या. आणि मला सत्यादा, व्हॉट्स फॉर मी? तुझं गिफ्ट तुझ्या वाढदिवसाला, एक वीक फक्त. ग्रेट. बाय the way, तुझी सावली तो अभि कुठे आहे? दिसला नाही आज. हा तो नाशिकला गेलाय मावशींना घेऊन, त्यांना जरा बरं नव्हतं, येईलच. तरीच म्हटलं कुठे गेला तुला सोडून आज. सत्यादा यार, ते सोड ना तू, तू आता इथे राहणार म्हणे. किती खुश आहे मी माहितीये तुला. कान्हा आता तुझ्यावर लक्ष राहील बरं त्यांचं, मम्मा म्हणाल्या. बस अजून काय पाहिजे आयुष्यात. पण सत्यादा, तुझं स्वप्न ते डिव्हाइस कसं काय सोडू शकलास रे? I mean लहानपणापासूनचं स्वप्न होतं. त्रास होतो का रे असं सोडून द्यायला? होतो, पण प्रॅक्टिकलही विचार करावा लागतो ना. मला तर पटलंच नव्हतं हे डॅड, अजूनही वेगळीच रुखरुख आहे. पण आता यांनी निर्णय घेऊन टाकलाय म्हटल्यावर काय बोलणार? सई माझ्याकडे रागात पाहत म्हणाली. सई, हे बघ, एक बाप म्हणून माझा तर स्वार्थ आहेच. जावई बापू तुझ्या जवळ असतील तर तू खुश राहणार.
पण हो, एक मेंटॉर म्हणूनही निर्णय योग्य आहे. पुढे शाश्वती नाही, मग योग्य वेळी थांबणं योग्यच. डॅड हसत म्हणाले. सईने हू केलंच. केसांना रागाने मागे झटकलं. मल्हारला अजूनही माझं उत्तर ऐकायचं होतं. सी मल्हार, आपल्या स्वप्नाच्या मागे आपल्या छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घ्यायचा राहून जायला नकोय ना. अरे कितीतरी गोष्टी मिस करतोय मी, बस तेच रिकव्हर करतोय आता. सही, मल्हार कौतुकाने म्हणाला. पण साऊने पुन्हा एकदा केलंच. शिवाय लोकांना वाटतं की मला बऱ्याच गोष्टींची प्रॅक्टिस नाहीये, सो प्रॅक्टिसही करायची आहे, म्हणून घेतोय ब्रेक. सई क्षणभर स्तब्ध झाली. आपण तोंडात घास घेतलाय हेही विसरली क्षणभर. प्रॅक्टिस कसली? डॅडने विचारलं. सई म्हणत होती प्रॅक्टिसची गरज आहे मला. ते हुक. सत्यजीत! डोळे मोठे आणि दीर्घश्वास घेतला गेलाच. ठसका लागणार होताच. हळू सई, पाणी घे सावड्या, हळू, असं काय करतेस? मम्मा तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाल्या. तिने माझ्याकडे पाहिलं. मी डॅडची नजर चुकवत हळूच तिला डोळा मारला. लोक होते आजूबाजूला, पण क्षणभर नजर खिळलीच तिच्यावर. राग, हसू, कौतुक आणि लाजणं, आहा, सर्व भाव एकाच वेळी तिच्या डोळ्यात. बर, इतके दिवस मी काही थेट म्हणालो नाही, पण मी काय म्हणतो डॉक्टर साहेब, आता पिल्लू येऊ द्या हो घरात. डॅड म्हणाले. हो हो, पाळू लवकरच. पाळायचं असतं ते? डॅडने गोंधळून विचारलं. अर्थात, बस आता सई म्हणेल त्या ब्रीडचं. मला तर हेअरी आवडत नाही, पण सईला. अहो पण. अहो हे असं काय बोलताय? पाळायचं ब्रीड? मी बाळाबद्दल बोलतोय. डॅडचे डोळे मोठे. ओ सो सॉरी सॉरी, मला वाटलं कुत्र्याच्या पिल्लाबद्दल. ते सकाळी आई. <laughs> भलता जोक झाला हा आज. सर्वच जण हसत होते. मी मात्र खूपच खजील झालो होतो. हसून गुलाबी झालेल्या, मला डोळ्यांनी डिवचणाऱ्या सईचा मी बदला घेणार होतोच. रागात डोळे बारीक करत मी तिला खुणावलं. मी मधू. सत्या डोळे बारीक करून सईला काहीतरी खुणावत होता आणि बापरे, विश्वा किती मोठ्याने हसत होता. कान्हाही त्याला सामील. सई तर हसून हसून गुलाबी झाली होती. मगापासून नुसतीच गुलाबी होती. तो हुकवाला किस्सा कळला बाई तेव्हाच मला. तेव्हाच कळलं होतं की काय म्हणायचं होतं त्याला आणि का ठसका लागला सईला तेही कळलं. काय म्हणत होता सत्यादा तू? कसली प्रॅक्टिस? हुक्सचं काय?
डोळे बारीक करून प्लीज शांत बसा असं काहीतरी म्हणत होती सई. अरे तुझ्या ताऊला हुक, I mean ती हुक स्टेप का काय असते ना, ती करायची आहे माझ्यासोबत. तुला माहिती आहे ना तिचं रील्सचं क्रेज, तिला लगेच जमेल रे. मला प्रॅक्टिस लागेल ना, तिची प्रॅक्टिस. विश्वाला काही त्याचं बोलणं विशेष कळत नव्हतं, पण मला मात्र कळलं होतं. दोघांच्या खाणाखुणा कळणार नव्हत्या का मला? पण हा विषयच इतका नाजूक, कुणाशी बोलणार? आपलं आपलं मनातच बोललेलं बरं. असंही विश्वानं आजकाल खरंच म्हातारा झाल्यासारखा वागतोय. सकाळी म्हणाले त्याला, सईला सांग सुट्टी घ्यायला, तर म्हणतो का, काय झालं, कशाला? याला आपले दिवस आठवत नाहीयेत का? रविवारी उशिरापर्यंत झोपायचो, कारण शनिवारची रात्र टक्क जागी असायची आमची. सई सत्याच्या आयुष्यात सगळे दिवस सारखे. सत्या आला तरी सुट्टी अशी नव्हतीच सईला. रविवारी उलट जास्त काम. म्हणून म्हणाले विश्वाला, दे तिला सुट्टी, तर त्याचं आपलं वेगळंच. असो, पण आज सईचा प्रफुल्लित चेहरा सुखावून गेला होता. विश्वा, सत्या आणि कान्हा तिघांना बोलताना पाहून एक वेगळं समाधान वाटत होतं. तेवढ्यात मल्हारचा फोन वाजला. काय? कुठे? बरं आलोच, असं म्हणत मल्हार ताटासमोर हात जोडतच उठला. आल्यावर जेवतो मम्मा, ताट तसंच ठेव. अरे काय झालं कान्हा? शिंदे काकांच्या घरात साप निघालाय, कोबरा असावा. कान्हा, तू जाणार नाहीयेस, मी ठणकावून म्हणाले. Mamma, I have to go. मी सर्पमित्र आहे, माझं काम आहे ते, गेलं पाहिजे मी. तो उठत म्हटला. तो नाग आहे म्हणतोस ना, नको ना जाऊस कान्हा, भीती वाटते मला. कितीतरी सर्पमित्र आहेत की गावात. मी त्याला अडवत म्हणाले. फोन मला आलाय मम्मा, मी गेलं पाहिजे. कान्हा, तू ऐकत का नाहीस रे? मम्मा, आमचं कर्तव्य असतं ग ते. मनुष्य प्राणी असो किंवा साप असो, कुणाचाही जीव जायला नकोय यात. असं अडवू नकोस ना mamma. Don't worry, I'll be back soon. काळजी नको करूस. कान्हा, ऐक तिचं. She is worried for you. Vishwa त्याला समजावत म्हणाला. She is Madhumita. माझं कर्तव्य करण्यापासून मला रोखणार नाही ती. है ना मॉम? माझ्या कपाळावर ओठ टेकवून तो निघून गेला. माहीत नाही का पण डोळ्यातून अश्रू ओघळलेच.
त्याची काळजी होती की त्याचं मला असं न जुमानता निघून जाणं.
काहीतरी हुरहुर मात्र नक्की होती.
मधू, लहान आहेस का तू? रडतेस काय? He is trained for that. काही होणार नाहीये. जेवण कर तू. पाहिलं ना डॉक्टर साहेब, बस असंच वागतो तो. जे त्याला योग्य वाटतं तेच करतो. कुणालाच जुमानत नाही. काही बोलायला गेलं की मोठमोठे तत्वज्ञान सांगतो. It's okay mom, तो शिकलाय ते टेक्निक. आणि हो, थोडा हट्टी आहे तो, पण हा स्वभाव नाहीये त्याचा. हे वयच येते बस. नाही डॉक्टर साहेब, आई आहे मी त्याची. पाय दिसतायत मला त्याचे पाळण्यात. कान्हा, कठीण आहे पुढे. डोक्याला हात लावत मी म्हणाले. काळजी तर आता मलाही वाटायला लागली डॉक्टर साहेब. 22 पूर्ण होईल तो आता. एव्हाना आतापर्यंत आपल्याला काय करायचंय आयुष्यात हे त्याने निश्चित करायला हवंय. त्या दृष्टीने काय तयारी करायची, कसं वागायचं हे ठरवायला हवंय. एवढाही मोठा नाहीये तो डॅड. शिकत असता तर कॉलेजला असला असता तो. हो, पण निदान शिकून काहीतरी बनून बाहेर येईल याची खात्री तर होती. ते आहे, पण शेती करतोय ना तो. Let him focus on it. Satyajit, to be honest, शेतीत त्याला अगदी रोज जाऊन घाम गाळावा लागेल असं काही नाहीये. आपल्याकडे उत्तम माणसं आहेत त्यासाठी. You know it better. शेती करायचीच असेल तर मल्हारने बाजार सांभाळला पाहिजे हे अपेक्षित आहे. पण नेमकं त्याचा हिशोब, आकडे डोक्यात न बसणं या सर्वांमुळे तो मंडईत जात नाही. गेला तर फक्त राडे करतो, आंदोलनं करतो. म्हणजे अल्टिमेटली शेतीत काम एवढाच ऑप्शन. बरंच चला, शेतीत वेळ घालवून काही प्रयोग वगैरे करतोय तर तसंही नाहीये. सई म्हणाली. प्रयोग करायला त्याला तेवढी मुभा नाही दिलेली आपण. तो म्हणाला होता त्याला कुठलं आयुर्वेदिक औषध लावायचंय. डॉक्टर साहेब, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट होती. त्याचा स्वभाव पाहता एवढा विश्वास कसा ठेवणार? बरं, याचं निम्मं काम मित्रांच्या भरोशावर. ते आहे, पण मला वाटतं it's too early to जज about him dad. माझं हे म्हणणं नाहीच आहे की त्याने अगदी यशस्वी माणूसच व्हावं, पण निदान आता त्याने नक्की करावं की त्याला आयुष्यात करायचं काय. खरंय, फिटर, मेकॅनिक, प्लंबिंग, सर्पमित्र असं बरंच काही काही जमतं त्याला, पण दुर्दैवाने ह्यात करिअर करण्यासारखं काहीच नाहीये. सई म्हणाली. त्याच्यात नेतृत्व गुण आहेत dad. Let him explore that. नेतृत्व गुण? लोकप्रिय असलं म्हणजे लोकनेता असणं असं नसतं डॉक्टर साहेब. राजकारण म्हटलं तर जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो. एक वेळ जिभेवर साखर असेलही, पण त्याच्या डोक्यावर बर्फ? राग पाहिला आहेत ना तुम्ही त्याचा?
कधी कधी वाटतं माझी चूक झाली त्याला घडवण्यात. मी म्हटलं. नाही मधू, असं म्हणू नकोस. अरे मॉम, घडवण्याचा प्रश्नच नाहीये. तो उत्तम घडलाय. त्याचे गुण बघा ना तुम्ही. नाही, शिक्षण नसू द्या, पण तो माणूस म्हणून किती चांगला आहे. ना कुठलं व्यसन, ना वाईट वळण. मुलींकडे तर डोळे वर करून पाहत नाही तो. जिथं मुलं शब्दाशब्दाला शिव्या देत बोलतात तिथे तो शुद्ध मराठी बोलायचा आग्रह धरतोय. धार्मिक आहे, आपली एनर्जी अगदी योग्य ठिकाणी वापरतोय. अजून काय हवंय? सत्या मला म्हणाला. हे पहा, मी दारू घेत नाही म्हणून त्याच्यावर कधीच लादलं नाहीये मी. पण माझा मुलगा म्हणून काही मिनिमल अपेक्षा आहेत मला. नाही, तुलना करत नाही मी, पण हेच पहा, विराज माझ्या बहिणीचा मुलगा आहे, पण सारे गुण इकडचे घेतलेत. त्याला माहिती आहे त्याला काय करायचंय. त्याला त्याच्या आईसारखं म्हणजेच प्राजूसारखं पॉलिटिक्समध्ये जायचंय. पुढच्या महिन्यात पॉलिटिकल सायन्सची डिग्री मिळेल त्याला. त्याच्या ग्रॅज्युएशन प्रोग्रामला चाललेत प्राजू आणि स्वप्नील राव. पुढेही त्याला काय करायचंय त्याचं स्पष्ट आहे. कान्हाला जर खरंच कुशल राजकारणी बनायचं असेल तर आत्तापासून एक लक्ष ठेवलं पाहिजे, स्वतःला घडवलं पाहिजे.
आता समजा विराजचं कान्हासमोर काही बोलणं झालं की कान्हा म्हणतो, असं फॉरेनला शिकून काय इथे राजकारण करणार आहे का? आता तुम्हीच सांगा, असं असतं का? बरं, मग तू तरी तुझा मार्ग सांग ना, त्यासाठी कर काहीतरी. पण नाहीच, त्याच्या तत्वात जे बसेल तेच तो करणार.
समजतंय मला,
सत्या विचार करत बोलला. आणि सत्यजीत, विराजने स्वतःला किती बदलवलंय, जस्ट because he knows की त्याला काय करायचंय. मी नाही म्हणत कान्हाने फॅक्टरी पूर्ण सांभाळावी, पण त्याने थोडं दौलतवाडी किंवा नाशिक बाहेरचं जग बघावंच. त्याचा तालाब का मेंढक होऊ नये असं मलाही वाटतंय. We all know Kanha खूप वेगळा आहे, त्याच्यात पोटेन्शियल आहे. बट मला वाटतं it's high time त्याने त्याचं पोटेन्शियल योग्य ठिकाणी वापरायला सुरुवात केली पाहिजे. सई म्हणाली.
डॅड, तुम्ही त्याला परमिशन द्या विद्यार्थी परिषदेच्या निवडणुकीला उभं राहायची. अरे मी तयार आहे की, पण त्यासाठी त्याने कॉलेजला तर जावं. कॉलेजला ॲडमिशन मिळत नाही, वशिला लावून घेणं त्याच्या तत्वात बसत नाही. बर, पतसंस्थेच्या निवडणुकीसाठी मी त्याला मदत करू शकतो, पण त्यासाठी आकडेमोड थोडी तरी चांगली असावी ना. हा आकड्यांनाच घाबरतो, म्हणजे तो विषय पण संपला. आता राहिला प्रश्न सरपंच बनण्याचा, तर त्यासाठी प्राजूचं घाडगे कुटुंब आहे. आपण काय म्हणून निवडणुकीत उभं राहायचं? आपल्याच माणसाच्या विरोधात उभं राहायची परवानगी कशी देऊ मी?
विश्वा म्हणाला तसा सत्याही विचार करायला लागला.
आता डायरेक्ट आमदार खासदार तर नाही होऊ शकत ना तो. थोडंफार नाव कमवावं लागेल की नाही? शिवाय जे काही दौलतवाडी बाहेर नाव आहे त्याचं, ते मल्हार विश्वनाथ देशमुख म्हणून आहे. त्याचं स्वतःचं असं काही नाही आहे अजून.
बरोबर आहे तुमचं, पण तो जे काम करतोय, जी जनजागृती करतोय, तेही लोकांना आवडणारच आहे ना. करतील त्याला सपोर्ट. बरं, आणि रागाचं काय? हा पॉलिटिक्समध्ये बायचान्स गेलाच तर सर्वात आधी विरोधी पक्ष वगैरे अशी टर्मच संपवून टाकेल. धरला की हाणला, ना रहेगा विरोधी पक्ष, ना रहेगा विरोध.
विश्वा हसत म्हणाला. तसं सई आणि सत्याही हसायला लागले, पण मला मात्र हसायला येत नव्हतं. पुढे काळजीच दिसत होती मला. आज विश्वा अगदी हलक्यात घेतोय सगळं. आता हसतोय, मल्हारचं कौतुकच करतोय, पण नखशिखांत ओळखते विश्वाला. ज्या दिवशी मल्हारकडून एखादी मोठी चूक घडली तेव्हा विश्वा काय करेल सांगता येत नाही. आणि विश्वाच्या रागाची परिणिती काय असेल किंवा मग मल्हार काय प्रत्युत्तर देईल ह्याचा विचार करूनच धडकी भरतीये मला. आयुष्य सुतासारखं सरळ कधीच नसतं. सगळंच अगदी छान छान तर नाही ना मिळणार, मान्य आहे मला. पण हे असंच चालू राहिलं तर कान्हाचं भविष्य कठीण आहे. त्याचं भविष्य तसं चांगलं आहे हे गुरुजींनी अनेकदा सांगूनही मला कायम त्याची काळजी वाटत आली आहे. कान्हा चुकीचा नाहीच आहे, पण त्याला आता बरोबर वागलं पाहिजे. बाकी सगळं अगदी छान आहे, पण कान्हासाठीची काळजी वाढतच चालली आहे दिवसेंदिवस. होईल ना सगळं नीट?
क्रमशः.